हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम नवीन रेसिपी दाखवणार आहे. बटाट्याच्या काचऱ्या आणि अंड्यापासून अशी काय रेसिपी करणार याचा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे, अगदी झटपट होणारी आहे, अवघ्या पाच मिनिटात तयार होईल. त्यासाठी पहा, आपल्याला एक अंडं फोडून घ्यायचे. आता तुम्ही ही रेसिपी किती जणांसाठी करताय त्यावर तुम्हाला अंड्याची आणि बटाट्याची क्वांटिटी ठरवायची आहे. तर इथे मी दोन जणांसाठी ही रेसिपी करते. त्यासाठी मी इथे एक अंडं फोडून घेतलेले आहे, त्याचबरोबर दोन लहान आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. आपल्याला बटाटे अशा पद्धतीने गोल रिंगमध्ये कट करून घ्यायचे आहेत. बटाटा कापताना खूप जाड कापू नका, त्याचबरोबर अगदीच पातळही नाही, ट्रान्सपरंट नको आहे आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण बटाटा कट करून घ्यायचा आहे. पहा, खूप जाडही नाही आणि अगदीच पातळही नाही. तर इथे मी दोनही बटाटे अशाच पद्धतीने कट करून घेतले. आता हे बटाटे जरा वेळ आपण साईडला ठेवून देऊया. त्याचबरोबर इथे आपल्याला थोडी कोथिंबीरसुद्धा कट करून घ्यायची आहे. कोथिंबीर धुवून त्यानंतरनं अगदी बारीक अशी कट करून घेतली. कोथिंबीर आवर्जून घाला, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. तर इथे आपली कोथिंबीरसुद्धा आता कट करून झालेली आहे. ही कोथिंबीर आपण फोडून घेतलेल्या अंड्यामध्ये घालून घेऊया. इथे जर तुम्ही बटाटा जास्त वापरताय तर तुम्हाला अंडीसुद्धा जास्त लागू शकतात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, त्याचबरोबर अगदी थोडीशी हळद घालायची आपल्याला आणि चवीनुसार लाल तिखट घालायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरव्या मिरचीचा सुद्धा इथे वापर करू शकता. अगदी थोडंसं धना पावडर घातलेली आहे मी. आणि आता आधी हे सर्व मसाले छान असे फेटून घेऊया. पहा, अशा पद्धतीने मसाल्यांच्या गाठी वगैरे होऊन द्यायच्या नाही आहेत, अगदी व्यवस्थित असं हे फेटून घ्यायचे. आता इथे मी जवळपास दोन चमचे बेसन घेतलेले, या चमच्याने दोन चमचे बेसन आहे हे. आता आपल्याला हे बेसन या अंड्यामध्ये छान असं फेटून घ्यायचे. बेसन अंड्यामध्ये घातल्यानंतरनं हे अगदी पटापट फेटून घ्यायचं, नाहीतर याच्या गाठी होऊ शकतात. तर पहा, इथे मी छान असं हे फेटून घेतले. अगदी या पद्धतीनेच आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने फेटा, म्हणजे याच्या गाठीसुद्धा सगळ्या मोडल्या जातात आणि हे व्यवस्थित फेटलं जातं. आता मी यामध्ये दीड चमचा पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत. लहान चमचा आहे, दीड चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. हे सर्व छान असं एकजीव करूया. थंडीचे दिवस आहेत त्यामुळे तिळाचा नक्की वापर करा. आता आपलं हे व्यवस्थित असं झालेलं आहे. आपल्याला या चकल्या यामध्ये अशा डीप करून घ्यायच्या आहेत. याचं पुढे काय बनणार पहा, तुम्हालाही आश्चर्य वाटेल. तर आपण हे व्यवस्थित यामध्ये असं डीप करून घेऊया.
अगदी या पद्धतीने. आणि हा हे बॅटर अगदी परफेक्ट आहे, संपूर्ण बटाट्याला पुरणारं आहे आणि शिल्लकसुद्धा राहणार नाही. तुम्ही असं चमच्याने सुद्धा हे उचलू शकता किंवा मग हाताने सुद्धा घेऊ शकता. कढईमध्ये इथे मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. यामध्ये आपण अशा पद्धतीने बटाट्याच्या काचऱ्या घालून घेऊया. जशी आपण नेहमी बटाटा भजी करतो ना, त्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे, पण मी खात्रीने सांगते, आपण जी बटाटा भजी करतो त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट अंडा घालून केलेली ही भजी तयार होते. यावर जो चुरा आलेला आहे ना, अंड्यामुळे हा असा चुरा तेलामध्ये पसरला जातो, पण हा चुरासुद्धा खायला खूप छान लागतो. तर पहा, भजी थोडी सेट होऊन द्यायची. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही भजी करून घ्यायची आहे. खूप बारीक गॅस करू नका, नाहीतर मग भजी तेल जास्त पितील. त्याचबरोबर खूप मोठ्या गॅसवर सुद्धा आपल्याला ही भजी तळायची नाही आहे, नाहीतर मग रंग लवकर बदलेल पण बटाटा आतमध्ये कच्चा राहील. तर पहा, इथे बरोबर मीडियम फ्लेमवर मी अशा पद्धतीने ही भजी तळून घेते आहे. अगदी असा मस्त रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. आणि ही भजी अजिबात तेल वगैरे पित नाही, मी नंतर तुम्हाला दाखवेल सुद्धा. तर पहा, इथे आपली ही भजी तयार झालेली आहे. आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही आतमधून कशी होते ते सुद्धा दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आपल्या चॅनलवरती भरपूर सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीज असतात, त्याचबरोबर खूप वेगळ्या रेसिपीज मी शेअर करत असते. तर पहा, इथे अशा पद्धतीने मी दुसरीसुद्धा बॅच तळून घेतली आणि याच पद्धतीने आपल्याला तिसरीसुद्धा बॅच तळून घ्यायची आहे. तर ही रेसिपी दोन जणांसाठी इनफ आहे, कारण ही रेसिपी खायला खूप छान लागते, त्यामुळे जेवताना दोन जणांना तरी एवढी भजी लागणारच आहे. तुम्ही किती जणांसाठी करताय त्यानुसार तुम्ही बटाटे आणि अंडी घेऊ शकता. सोबतच आपण जे बॅटर बनवलं होतं त्यामध्ये मिरे पावडर किंवा इतर कोणते मसाले तुम्हाला ॲड करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार करू शकता. आता इथे मी दोन बॅच अशा पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत आणि तिसरी बे बॅच तळण्यासाठी तेलामध्ये सोडलेली आहे. तर पहा, इथे मी तुम्हाला दाखवते, अगदी आतमधनं अशी पोकळ मस्त अशी ही भजी आपली तयार होते. परफेक्ट असा बटाटा शिजला गेलेला आहे आणि वरतून ही जी कोथिंबीरची लेअर येते ना, ही खूप छान कुरकुरीत लागते. एकदा तुम्ही नक्की करून पहा. केल्यानंतर ना मला कमेंट करून कळवा की तुम्ही ही रेसिपी केलीत की नाही आणि तुम्हाला आवडली की नाही. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.